उद्यापासून देशभरात लागू. नवरात्रीच्या पूर्वसंध्येला पीएम मोदी यांचं मोठं गिफ्ट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवरात्रीच्या पूर्वसंध्येला Next Generation G S T reform आणि स्वदेशी या दोन गोष्टींवर देशातील जनतेला मार्गदर्शन केलं. गरीब आणि नवमध्यम वर्गाला दिलासा देण्याचा प्रयत्न असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. वन नेशन वन टॅक्सचं स्वप्न जीएसटीमुळे साकार झालं. सुधारणा ही निरंतर सुरू असणारी प्रक्रिया आहे. सर्व राज्यांना सोबत घेत स्वतंत्र भारतातील सर्वात मोठी कर सुधारणा केल्याचं मोदी म्हणाले. मोदींकडून जीएसटी बचत उत्सवाच्या शुभेच्छा. नवरात्रीचं पर्व सुरू होत आहे. त्याच्या सर्वांना शुभेच्छा. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासूनच देश आत्मनिर्भर भारतासाठी एक महत्त्वाचं पाऊल उचलत आहे. उद्या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी बावीस सप्टेंबरला सूर्योदयासह Next Generation G S T reform लागू होतील. उद्यापासून जीएसटी बचत उत्सव सुरू होत आहे. हा उत्सव तुमची बचत वाढेल, तुमच्या पसंतीच्या वस्तू अधिक सहजपणे खरेदी करू शकाल, असं नरेंद्र मोदी म्हणाले. आपल्या देशाचे गरीब, मध्यमवर्गीय लोक, नवमध्यम वर्ग, तरुण, शेतकरी, महिला, दुकानदार, व्यापारी, उद्योजक या सर्वांना बचत उत्सवाचा फायदा होईल. म्हणजे सणाच्या या हंगामात सर्वांचं तोंड गोड होईल. देशातील प्रत्येक कुटुंबाचा आनंद वाढेल. देशाच्या कोट्यवधी कुटुंबांना नेक्स्ट जनरेशन रिफॉर्मची आणि बचत उत्सवाच्या शुभेच्छा देतो. या सुधारणा भारताच्या विकास कथेला वेगवान करतील, व्यवसाय सुलभ करतील, गुंतवणूक आकर्षक करतील. प्रत्येक राज्य विकासाच्या वाटेत बरोबरीचा साथीदार असेल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.